बटाटा आणि वाटाण्याची रस्सा भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथं काय काय साहित्य घेतले बघा. 50 ग्रॅम वाटाणे घेतलेले आहेत, एक छोटा टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे, त्याची ग्रेव्ही, आलं लसूण कोथिंबीर आणि खोबरं ह्याचं थोडंसं वाटण करून घेतलेलं आहे, एक छोटा कांदा बारीक चिरलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 मोठे बटाटे इथं उकडून घेतलेले आहेत आणि यासाठी काळा मसाला घेतलेला आहे. मी इथं काळा मसाल्याचीच करणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं एक कढई घेतली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले बघा आणि आपण तेल गरम होऊ देऊया. बघा तेल चांगलं गरम झालं आहे. आता आपण टाकूया थोडीशी पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा जिरं. जिरंसुद्धा छान तडतडले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया बारीक चिरलेला कांदा. कांदा आपण तेलामध्ये थोडासा तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. जास्त पण भाजायचा नाही बघा, जास्त पण तांबूस एकदम करायचा नाही, हलका रंगावर आपण भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला छान भाजला आहे. आता मी इथं टाकणार आहे आलं लसूण कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण. एक मोठा चमचा भरून मी इथं वाटण घातलेलं आहे बघा. आता हे आपण चांगलं 1 मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आलं लसूण कोथिंबीर सुद्धा आपलं छान परतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया एक टोमॅटोची आपण पेस्ट करून घेतलेली आहे. टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपण टोमॅटोसुद्धा 1 मिनिटभर तेलामध्ये परतायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपला छान परतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया गरम मसाला. 1 चमचाभर काळा मसाला घेतलेला आहे मी इथं. हे चांगलं मिक्स करून घेऊया. मसाला टाकला की आपला गॅस कमीच ठेवायचा आहे. मोठा गॅस असेल तर मसाले आपले करपतात बघा. बघा मसालासुद्धा छान आपला परतला आहे तेलामध्ये, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. ते टाकून घेऊया मटार. मी इथं 50 ग्रॅम मटार घेतलेला आहे. हा आता आपण मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये टाकून घेऊया उकडलेले बटाटे. मी अर्धा बटाटा मॅश केलेला आहे बघा, असा चुरून घेतला आहे, जेणेकरून भाजी मिळून येते आपली चांगली.
टाकून घेऊया आपण बटाटा आणि एकदा सगळं असं मिक्स करून घेऊया. मसाल्यामध्ये चांगला बटाटा आपण परतून घ्यायचा आहे. बटाटा आपण मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत एक ग्लास गरम करून घेतले बघा मी पाणी, ते टाकणार आहे. पाणी ह्याला गरमच करून टाकायचं आहे. थंड पाणी ओतलं तर भाजीची आपल्या चव बदलते. बघा बटाटा चुरल्यामुळं किती छान दाटसरपणा आलेला आहे. बघा याला शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकायची गरज नाही. आपण वाटण आणि बटाटाच थोडासा मॅश करून घेतल्यामुळे आपल्या भाजीला किती छान दाटसरपणा आला आहे. बघा मला मगाशी खूपच दाटसरपणा वाटत होता, त्याच्यामुळे मी आणखीन थोडंसं जास्त थोडंसं पाणी ओतलेलं आहे. बघा आपण शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं नाही, तरीसुद्धा आपली भाजी किती दाटसरपणा छान झालेली आहे. खूप छान लागते अशी भाजी, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि एकदम बारीक गॅसवर आपण ह्याला 3 ते 4 मिनिट उकळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ. मीठ टाकलेलं आपण चांगलं याला मिक्स करून घेऊया. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आपल्या वाटाणा बटाट्याच्या रस्सा भाजीला छान उकळीसुद्धा आलेली आहे खळखळून. बघा किती छान तर्री आलेली आहे आणि आपली भाजीसुद्धा किती दाटसर झालेली आहे. बघा खूप छान लागते अशी भाजी, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. गॅस आता आपण बंद करून देऊया आणि ह्याच्यावर टाकूया बारीक चिरलेली वरून कोथिंबीर. तयार झाली आपली वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी.